नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं घारगावमध्ये आहे. मावशी समोर बसलेल्या आहेत, त्यांना डायबिटीसचा त्रास होता. तुमचं पूर्ण नाव काय आहे? पूर्ण नाव सांगा.
इंदुबाई मच्छिंद्र खामकर.
तुम्हाला शुगर कधीपासून आहे?
मोठे
2 वर्षापासून. तुम्हाला आता ही जी औषध आहे तुम्हाला जे दिलं डायबिटीससाठी, हे घेतल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतो फक्त तेवढं सांगा एकदा.
तर माझं एकदम म्हणजे अंग दुखत होतं, ते अंग दुखायचं राहिलंय आणि एकदम फ्रेश वाटतं, म्हणजे वा असं.
तुमची शुगर किती होती पहिले हे औषध घेण्याच्या अगोदर?
खायला प्यायला. 157 होती.
हो.
आता काल मोजली तर 163, 133, 133.
जेवल्यानंतर ना?
नाही, अगोदर.
जेवल्यावर.
जेवल्यानंतरचे नाही चेक.
तर मित्रांनो, सुंदर अशा प्रकारचं औषध आहे डायबिटीसचं. फक्त अर्धा चमचा औषध घ्यायला लागतं सकाळी अनुशापोटी. खूप चांगले रिझल्ट आहे.